पुण्यातल्या तरुणाईला नेमकं झालंय तरी काय असा प्रश्न मागील काही घडलेल्या घटनांमुळे वारंवार उपस्थित होताना पाहायला मिळतोय. काल मध्यरात्री देखील अशाच प्रकारची घटना पुण्यातील महर्षीनगर या परिसरात घडली. आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे उगीचच आठ ते दहा गाड्यांची तोडफोड जी आहे ती एका अल्पवयीन तरुणाने केलेली आहे. दारूच्या नशेमध्ये दगडाने ही तोडफोड केलेली आहे असं सांगितलं जातंय. तो कुठला हत्यार त्याच्या हातामध्ये होतो का याबाबतची पुष्टी पोलीस करत नाहीयेत, परंतु दिसतं यामध्ये की वीट पडलेली आहे, म्हणजे कदाचित या विटेने हे फोडलं असावं. परंतु नागरिकांच्या गाड्या फोडण्याचं कारण काय, वारंवार आपण याबद्दल विचारणा करतोय, तर समजतं की केवळ दहशत निर्माण करावी म्हणून हे सगळ्या घटना ज्या आहेत त्या घडवल्या जात आहेत. आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे आजूबाजूला लागणाऱ्या जवळपास आठ ते नऊ गाड्यांची तोडफोड जी आहे ती या तरुणाने केलेली आहे. आपण जर पाहिलं तर ही फोर व्हीलर गाडी आहे, या गाडीची देखील मोठ्या प्रमाणामध्ये काच या तरुणाने उगीचच फोडलेली आहे. ज्यांची गाडी फुटलेली आहे ते आपल्यासोबत आहेत. का करतायत पोरं हे, काय कळतंय का? तुम्ही तुम्ही इथं राहता, कशामुळे करतायत, का करतायत?
काय माहिती नाही. साधारण चार ते पाचच्या दरम्यान इकडं कोणीतरी गाड्या एक पंधरा वीस गाड्या लाईनशीर फोडले, इकडं तोडफोड केली सगळे. आम्ही सकाळी सहाला मार्केटला जायचं होतं म्हणून गाडी बघायला आलो तर आमची सगळी गाड्यांची अशी नासधूस ता- तोडफोड झाली गाड्यांची. आता फुल धाक राहिलं का नाही याच्यावर काय आम्हाला शंका आहे, असं व्हायला नाही पाहिजे इकडं.
धाक नाहीच असंच वाटतंय, पण पोरांना काय झालंय, ते का असे वागताय, ते का असे करताय?
काय आता काय सांगणार आता इकडं,
तुम्ही इथं राहता, तुमची गाडी रोज लावता, तुम्ही बघत असला आजूबाजूला पोरं फिरत असतात.
तर हे पहाटेच्या टायमाला झालं. आता पहाटे आता कोण ब माणूस बघणार इकडं काय चाललंय आता रात्रभर इकडं. आता दहा बारा गाड्यांचं नुकसान झालं टोटल इकडं, सगळे फोडले, लाईनशीर गाड्या फोडल्या. सग डिपार्टमेंट आम्ही कंप्लीट केली चौकीत, आता ते येऊन गेले, आता ते चौकशी चालू आहे.
बरोबर, बर, पोलिसांनी कारवाई केली पाहिजे.
पोलिसांनी कारवाई क- चालू आहे त्यांची, सकाळी येऊन गेले ते, कारवाई चालू आहे त्यांची.
बर
आता बघू काय मदत होते काय नाही, तर नुकसान भरपाईचं आम्हाला काय होतं काय नाही.
बर बरोबर बरोबर. नुकसान भरपाई आता कितपत या सगळ्यांना मिळते, कारण का ही तरुणाई जी आहे ती व्यसनाधीनतेकडे वळालेली भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते आणि त्यातून जे आहे ते अशा घटना घडत आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांनी सदर आरोपीला जे आहे ते ताब्यामध्ये घेतलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. परंतु या घटना नेमक्या कधी थांबणार हा प्रश्न मात्र पुणेकरांकडून सातत्याने उपस्थित केला जात असल्याचं पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.